छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचे प्रेरणास्थान आहे. मात्र समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी क्रूर शासक औरंगजेबाला कुशल शासक संबोधल्यामुळे विश्व हिंदू परिषदेने त्यांच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून आमदारकी रद्द करण्याची मागणी केली आहे. रामटेक येथील विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी अकरा मार्च रोजी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर केले. परिषद सदस्यांनी औरंगजेबाच्या अत्याचाराची आठवण करून देत आझमी यांच्या विधानावर तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे.
अबू आझमी असेल किंवा त्याची पिल्लावळ असेल, जी औरंगजेबाचं उदात्तीकरण करत आहे, इतिहासाचं विकृतीकरण करत आहे, ज्या औरंगजेबाने गुरु गोविंद सिंहाच्या दोन छाव्यांना भिंतीत चिणून मारण्याची आज्ञा केली, ज्या अबू आझमीने बंदा बैराग्याच्या तोंडामध्ये स्वतःच्या मुलाचे हृदय कोंबले, ज्या अबू आझमीने संभाजी महाराजांचा अनन्वित अत्याचार केला, एक महिनाभर छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, अशा औरंगजेबाचं उदात्तीकरण जर हा अबू आझमी करत असेल तर त्याचा आम्ही समस्त भारतीयांतर्फे, विश्व हिंदू बजरंग दल आणि हिंदूंतर्फे धिक्कार करतो. maharashtra शासनाला विनंती आहे की अशा देशद्रोह्यांना, जे छत्रपती संभाजी महाराजांच्या वर अत्याचार करणाऱ्यांचं उदात्तीकरण करतात, अशांना कठोरात कठोर शिक्षा करावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि समस्त हिंदू बांधवांतर्फे आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि सगळ्यांनी या अबू आझमीचा निषेध केला पाहिजे आणि जिथे दिसेल तिथे ठोकलं पाहिजे, हेच आवाहन करतो. जय श्रीराम.
बजरंग दल विश्व हिंदू परिषद रामटेक तालुका नगराच्या वतीने आज अबू आझमी समाजवादी पार्टीचा सदस्य याच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा maharashtra शासनाने लवकरात लवकर लावावा. महाराजांच्या विरोधात अपशब्द बोलणे व वेगवेगळे छोटे छोटे विषय मुद्दामून महाराष्ट्रभर पसरवणे, अल्लीबाबा चाळीस चोराची टीम तयार करणे, एक.
maharashtra T V twenty four करिता अजय मेहडकुरे, रामटेक.